हे बघा किरण कुठे आल्या का?
मरीनला पाण्यान बघायला जलपरी येणार आहे का?
हे वाकड्या, हे जरा विचार ना काय आहे.
मलेशियाला राहत भाऊजी. आमचा मामू बी मलेशियाला राहत. आमचा मामू चायनीज बनवायला आहे पण मलेशियाला.
हॅलो मित्रांनो, कसे तुम्ही? आयो तुम्ही सर्व मजेत असणार. तर आपली मंडळी बघू शकता. तर आम्ही चाललोय चिंतामणीला. चिंतामणीचा आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आहे. तर सर्व आम्ही आता आहे, रवी, यश आहे, पारस आहे आणि स्मित सुद्धा आहे. बाकीचे सर्व मेंबर्स आमचे पुढे गेलेत, तर आता पोहोचतील ते. तर आम्हाला थोडा शूटच्या वेळा शूटच्या मुळे आम्हाला थोडा टाइम झाला आणि आता आम्ही निघालेलो आहे, फास्ट ट्रेन आहे. तर चला कसं काय ते तुम्हाला दाखवतो नंतर. बाय. मित्रांनो, हा क्राऊड तर काहीच नाही, तुम्हाला मेन क्राऊड दाखवतो पुढे जाऊन. हे बघा, एवढी गर्दी आहे इथे स्टेशनला. मित्रांनो बघा, चिंचपोकळीला मस्त पोचलेलो आहे आपण. पब्लिक इथे नाश्ता बिस्ता करता बोल. हे घे घे, असं काय खात इकडे बघ ना, पुरा इकडूनच दिसत बायकाला साईडचा. <laughs> चप्पल ती आता भेटत का रे काय माहित.
या गाईज, आम्ही स्टेशनलाच बघला, खूप खूप क्राऊड आहे.
हा, अजून खूप क्राऊड आहे. हा मित्रांनो, आताच पोहोचलेलो आम्ही, बघू शकता. हे बघा, ही अशी काहीशी एंट्री आहे आणि इकडे फुल क्राऊड आहे. आपली मंडळी इकडे आहे म्हणून आम्ही इकडे चाललोय. हे बघा, हात केलेला आहे, दिसले का? आपली मंडळी भेटलेली आहे इथं. हे बघा,
जय जवान, जय जवान, जय जवान.
हे बघा, जय जवानवाले सुद्धा इकडे आहेत, पाहू शकता तुम्ही. जय जवान गोविंदा पथक थर रचण्यासाठी सज्ज आहे तिकडे. मी तुम्ही चढणार आहे का?
दहा दहा लावणार.
हा, आठ आहात का? आठ आणि कोळीवाडा आठ आहात का?
आठ
आठ.
जय जवान गोविंदा पथक.
क्राऊड बघू शकता इकडे.
जय जवान गोविंदा पथकाला बघण्यासाठी सर्वजण आलेले आहेत तिकडे. नऊ तर बघायचाच बोलत
अरे शिडीला, अरे शिडीला.
वाकडा होशील इथे लावणार आहेत वाटतं. मित्रांनो, जय जवान गोविंदा पथक बघू शकता तुम्ही, फुल एकदम डेंजर क्राऊड झाले इथे. हे बघा, एक आपली लहानशी मुलगी सुद्धा काहीतरी बोला जगन्नाथ की हरी.
तर गाईज बघू शकता आता जय जवानची सलामी इथं देणार आहात मी. काय त्यांची पब्लिक बघ किती आहे, पोरा बघ किती आले, आवडी पोरा आहेत त्यांची जय जवानवाल्यांची. इथं आपली पब्लिक. यो काय रे तू कसा काय इकडं? आता थर लावतील थोड्याच वेळा इथं मूर्ती आलं. गाईज बघू शकता तुम्ही काय ती मेहनत त्याची. काय दिसत एकटा आली वाटतं मूर्ती.
येईल ना
अरे नाही, आताशी कुठे आली असं माहितीये का?
लगेच तर लावते, लगेच तर लावतील. तिकडे बघा पुढे कुतोले पुढे जोड घेतले पोलिसांनी, मला पण झाले.
चिमकी झाली, चिमका चिमकी.
तर काय आताच आम्ही बाहेर आलो कमानीच्या, आम्हाला हाकला डायरेक्ट पोलिसांनी तिथल्या. हे बघा उद्या थोबडं घेऊन बसल्या इकडं. या थोबाड बघून हाकलला. हे बघा अजून इथे मूर्त्यांचं हे चालू आहे, आगमन सोहळे अजून चालूच आहेत. आता पब्लिक थोडी खाली झालेली आहे, मेन क्राऊड आतमध्ये. आता आतमध्ये आम्ही जागा बघतोय कुठे जा कशी जायची ते. हे काळ्या बघा.
यो किरण, यो किरण,
ए किरण, ए किरण,
गणपती बाप्पा.
मोरया. अजून एक मूर्ती आहे बघा माग. हरवलेला हरवलेला चैत्या हरवलेला. आता आले. कुठे गेलता रे चैत्या?
चैत्या मडवी.
ए चैत्या कुठे गेलता?
अरे काय चुत्या बोल बनवत, पुरा पागल झाला. बोलतो पी एकोणीस ला ये, यो बत्तीस ला होता.
मूर्ती आली, मूर्ती आली, मूर्ती आली. काय
गायच मूर्ती आली.
फोर्टचा राजा, फोर्टचा राजा काय.
तर मित्रांनो तसेच तुम्ही पाहू शकता आता आम्ही आता घरी जायच्या तयारीमध्ये.
तर आम्हाला सुंदर बाप्पाचे दर्शन झालेलं आहे. फोर्टचा राजा बघू शकता तुम्ही, फोर्टचा राजा आता.
बघा.
हे वाकड्या, हे जरा विचार ना काय आहे.
मलेशियाला राहतं भाऊजी. आमचा मामू बी मलेशियाला राहतो. आमचा मामू चायनीज बनवायला आहे पण मलेशिया. Marine marine Praveen नाही, प्रवीण कसरकर घर आहे.
Marine?
Marine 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 line.
Marine line? No.
Beach beach beach.
You know you know song गुलाबी साडी गुलाबी साडी.
Yeah, we, we stay in China Road. I don't know. China Road. China Road. I think so. Your friend like a student?
You know you yeah yeah.
हा हा हा. Ganpati Bappa Morya.
Big group.
पुढच्या वर्षी लवकर या.
You want me to follow what you say?
हा.
Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya.
Again? Ganpati Bappa Morya.
बस, एक
Yeah.
Insta I D.
Yeah, Instagram, yeah.
Instagram search मार.
Yeah. Your student?
Follow Follow back.
This is Kiran, Mister Apple zero zero one. Nickname is Wakadya.
बघा किनारे.
<laughs>
You say you say
Name Vadav.
you say वाकड्या. My word is pardon please.
This is
वाकड्या से वाकड्या
Follow follow.
वाकड्या वाकड्या से वाकड्या वाकड्या.
वाक <laughs> वाकड्या बोलतो.
नाही, sister.
पहिले पहिले हरका म्हणजे नाही होत ना आता.
ए माझा
हे बघ काय याच्यावर बघ फोटो काढ. रवी इकडे बघ, हे रवी इकडे बघ. This is from West Indies, West Indies.
मी माझी माझी
काला डुक्कर, काला डुक्कर.
सगळ्यांच्या टाक.
You from West Indies?
You from Wakadya.
Sorry sorry.
A Y S क्रिएटिव्हला follow कर.
Mister Apple.
Mister Apple, Mister Apple.
Mister Okay, follow Mister You are the Mister Apple?
Yeah yeah
Wow, Mister Apple using Apple phone.
Yeah, thank you, thank you
yes.
See you, see you.
bro, bye.
Thank you bro, bye bye.
Puppy.
नारळी पौर्णिमेचा.
Yeah.
खिडकीवर बघा काय लिहिले, खिडकीवर काय लिहिले बघा. नाही बघ कुठं बस.
दादा, त्यात मला स्नॅप टाका थोडं.
जागा नाही बसायला, काय करशील? उभं नाही.
हे बघा किरण कुठे आल्या का?
मरीनला पाण्यान बघायला जलपरी येणार आहे का? कवडी दगडा आहेत इकडं. आपल्या नदीवर कमी आहेत. आपल्या नदीवली दगडा इकडे आणायला लागते ना, इथली दगडा तिकडे न्यायला लागतील.
बस स्मित बघा कुठं बसला.
आपल्या दगडा
त्याला लाज आहे, लाज आहे याला स्मितला. थोडी तरी लाज असती तर असं बसला. हा, याला लाज आहे.
मौसम का जादू है मितवा मितवा. हा घसा बसले. बाप रे बाप. तो बघ तिकडे या आहे five star hotel. Five star आमच्या बापास यांना असंच चालवायला दिले हॉटेल. आम्ही इकडे जास्त येत नाही ना यावलीला, म्हणून त्या होड्या बी या जरा या लावल्या.
हे ब्लॉग कुठं?